मित्रांनो नमस्कार, Kadam Agro Farm सातारामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, उसाचा खोडवा आहे पाठीमागे, त्याच्यामध्ये कॉलीफ्लॉवर आणि कॅबेजची लागवड केलेली आहे, त्याचबरोबर खाली कोथिंबीरसुद्धा आहे. तर मित्रांनो, म्हणजे जे खोडवामध्ये असतं खोडवा नियोजन, मी तुम्हाला त्याचं भरपूर व्हिडिओ पण केलेला आहे. खोडवा नियोजन कसं असावं, ऊस गेला त्याच्या दुसऱ्या दिवसापासून सुरुवात झाली पाहिजे खोडव्याचं नियोजनला. म्हणजे त्याला खत माती इतर गोष्टी पोचले पाहिजे, पाला जाळा नाही पाहिजे, त्याला पाचटकुटीनं बारीक वगैरे करून, किंवा जर समजा जास्त असेल तर त्याला साईडला करून बऱ्याच गोष्टी असतात. तर तुम्हाला आता हे पाठीमागं दाखवतो मी कसं कसं नियोजन आहे, आपण बघूया. म्हणजे तुमच्या तर मित्रांनो बघू शकता, ही बघा हे ऊसाचा खोडवा आहे, बघून तुमच्या लक्षात येईल खोडवा ऊस गेलेला आहे. आता ऊस जाऊन जाऊन बरं की ऊस जाऊन जाऊन किती दिवस झाला असतील अंदाज रे?
तरी झालाच महिना
महिनाभर झाला माझा खोडवा जाऊन. तर ह्याच्यामध्ये ही बघा, ही कॉलीफ्लॉवर आहे लावलेला आहे आणि पलीकडे ते कॅबेजचं आहे.
यायला लागलाय महिन्यात.
तर बघा ह्यांनी एका फुटावर एका फुटावर लागवड केलेली आहे आणि महिन्यात ही बघा केवढं फुलं आलं आहे.
हो, ठीक आहे, यायला लागलाय. महिन्यात बघा केवढ्या आणलं तुम्ही.
ही बघा, ही याच्या आत बघा एवढं फुलं आलं आहे. तर म्हणजे आंतरपीक का करायचं, तर ऊस ज्यावेळेस ऊसाला भाव कमी असतो किंवा ऊस परवडत नाही किंवा जर समजा खोडव्यामध्ये जास्त उत्पादन नाही निघालं लागणीमध्ये, तर आपण खोडव्यामध्ये त्याचं ती आंतरपीक म्हणजे ऊसाचा खर्च निघू शकतो. जेवढं त्याला माती जी खत माती लागते ते जरी निघालं तरी लोकांना परवडतंय. म्हणजे आपण रोजगारी वगैरे लावतो, थोडक्यात फायदा होतो. फक्त कष्टही करावं लागणार त्याच्यावर. ही आणि ही कोथिंबीर बघू शकता, झुपकेदार पद्धतीने कोथिंबीरची लागवड केली आहे. सगळ्या ऊसात आहे बरं का. ही पलीकडे दिसते तीन एकर क्षेत्र आहे इथं, या ऊसामध्ये अशी लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, जे शेतकरी आहेत याविषयी ज्यांना आवड आहे, प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते, ऊसाचं उत्पादन काढायची कलाही वेगळी असते, परंतु जर इच्छा असेल तर त्याला मार्ग हा दिसत असतो. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला जर करणार असेल तर अशा गोष्टी तुम्ही करू शकताय. आणि व्हिडिओ जर आमच्या आवडत असतील, हां
ऊस गेलेल्या दिवसापासून सुरू केलं. ऊस गेलेल्या दिवसापासून सुरू केलं.
हो, ऊस गेल्या दिवसापासून सुरुवात करायला लागते, तेव्हा कुठंतरी ह्याचं होत असतं.
त्याच दिवशी अं, कडबा कुट्टी मग.
मी हो दुसऱ्या दिवशीच मारायची असते. आणि मित्रांनो, जर समजा उत्पादनच काढायचं म्हणलं, शेती जर योग्य पद्धतीने करायची म्हणली तर या गोष्टी अंमलात आणल्या पाहिजे त्या, आणि यातून विकास होऊ शकतो, चांगल्या प्रकारे उत्पादन निघू शकतो. आणि इतर शेतीविषयीची डिटेल माहिती मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही म्हणाल आता कॅबेजचं कुठलं वाण लावलं, कसं लावलं, काय लावलं, याविषयी जर अधिक माहिती पाहिजे असेल तर चॅनलला नक्की फॉलो करा.